याच्यामध्ये भरून टाकू शकता आपण. आता खाली आपलं खाली तेल यायला चालू झालं बघा. इथे तेल यायला चालू झालंय. हा समोर साईडला फायबर पडतो. हा ऑइल फ्री फायबर आहे. लाडू, चटणी, भाजी, गिरीला आपण याचा वापर करू शकतो. हा ऑइल फ्री फायबर आहे, पचन क्रियेला कार्य करतं. लाडूसाठी, चटणीला, भाजीला, ग्रेव्हीला आपण याचा वापर. 1 किलो बिया भरून टाकायच्या, 10 ते 12 मिनिटं तुम्हाला वेळ लागणार. त्यात तुम्हाला शेंगदाण्यामध्ये 400 ते 450 ग्रॅम याच्यामध्ये ऑइल. तेल बियाचं तेल बिया आपण याच्यामध्ये घरच्या घरी काढू शकतो. आता जसं काही शेंगदाणा आहे, तीळ आहे, करडई आहे, मोहरी आहे, जवस आहे, सूर्य. नमस्कार सर, आपलं हे होम ऑइल मेकर आहे, घरगुती तेल घाणा. घरच्या घरी आपण सर्व प्रकारचे तेल याच्यात काढू शकतो. सूर्यफूल, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, करडई सगळं. आता आपण हा शेंगदाणा टाकला बघा. इथे 1 किलो शेंगदाण्याचं भांड आहे. 1 किलो शेंगदाणा याच्यामध्ये भरून टाकू शकता आपण. आता खाली आपलं खाली तेल यायला चालू झालं बघा. इथे तेल यायला चालू झालंय. हा समोर साईडला फायबर पडतो. हा ऑइल फ्री फायबर आहे, पचन क्रियेला खूप चांगला आहे. लाडू, चटणी, भाजी, गिरीला आपण याचा वापर करू शकतो. हा ऑइल फ्री फायबर आहे, पचन क्रियेला कार्य करतं. लाडूसाठी, चटणीला, भाजीला, ग्रेव्हीला आपण याचा वापर करू शकतो. 1 किलो बिया भरून टाकायच्या, 10 ते 12 मिनिटं तुम्हाला वेळ लागणार. त्यात तुम्हाला शेंगदाण्यामध्ये 400 ते 450 ग्रॅम याच्यामध्ये ऑइल पडतं. कुठल्याही तेल बियाचं तेल बिया आपण याच्यामध्ये घरच्या घरी काढू शकतो. आता जसं काही शेंगदाणा आहे, तीळ आहे, करडई आहे, मोहरी आहे, जवस आहे, सूर्यफूल आहे, त्यानंतर खोबरं, बदाम, अक्रोड या सर्व प्रकारचे आपण याच्यामध्ये तेल काढू शकतो. एरंडाचं पण तेल याच्यामध्ये काढू शकतो. शेतकरी वर्ग असेल तर लिंबोळी याच्यामध्ये तेल काढू शकतो. आता आपण शेंगदाणा काढला, आपल्याला दुसरं तेल काढायचंय, त्याला कुठं चाळणी बदलायची नाही, ऑइलिंग करायचं नाही, ग्रीसिंग करायचं नाही, काही नाही. आता आपल्याला तिळाचं तेल काढायचे, तर डायरेक्ट तुम्ही तीळ याच्यामध्ये टाकू शकता. बघा, डायरेक्ट तीळ आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता कुठे याला चाळणी वगैरे काही चेंज करायची गरज नाही. आपल्या आटाच्या पिठाच्या गिरणीसारख्याला काही चेंज करायची गरज नाही. तर आता तिळाचं तेल यायला आपल्याला चालू झालेलं आहे. ते तिळाचं तेल खाली येतं. तर तिळाचा फायबर पडायला चालू झालेला आहे. 600 वॅटचं आपलं मशीन आहे. इंडक्शन मोटर वापरलेली HS 304 मध्ये मशीन आहे. म्हणजे साध्या कुठल्याही 5 एम्पीयरच्या पॉईंटला आपल्याला चाललं जातं. याला कुठं मेंटेनन्स, झिरो मेंटेनन्स मशीन आहे. बघा, काम झालं पूर्ण. हे ओपन करा, हा पार्ट बाहेर काढा. जसे भांडे आपण वॉश करतो तसा वॉशेबल पार्ट आहे. एवढा काढून फक्त तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. याला कुठेही काही करायची गरज नाही. जसे आपण भांडे धुतो तसं याला धुवून काढायचे. उलटा सुलटा बसत नाही. बघा, हे उलटा बसायला गेले तरी बसणार नाही. हा असा बसत नाही. पहिला हा छोटा पार्ट लावून घ्यायचा इथे, त्यानंतर हा पार्ट असा इथे लावून घ्यायचा, बस. बाकी तुम्हाला काही सुद्धा करायची गरज नाही. मशीन सोबत तुम्हाला एक भांड, चाळणी, ब्रश, हँड ग्लोव्ह हे सगळं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सोबत दिलं जाते. प्रत्येक तेल बियाचं तेलाचं प्रमाण वेगवेगळे आहे. आता शेंगदाणा काढला तुम्हाला तर 450 ग्रॅम ऑइल पडतं, 400 ते 450 ग्रॅम. तीळ जर काढला तर 400 ग्रॅम पडेल. करडे काढले तर 250-300 ग्रॅम. सूर्यफूलला पण 250-300 ग्रॅम ऑइल पडतं. मोहरीला 300 ग्रॅम, जवसला 300 ग्रॅम, खोबरं काढलं तर 500 ते 600 ग्रॅम पडतं. बदामला पण 400 ग्रॅम तुम्हाला ऑइल पडतं. साधा पॉईंट 1.5 तास जर मशीनचा वापर केला तर एका युनिटचा खर्च आहे. 28,500 मशीनची MRP आहे. आज जर आपण बुकिंग केलं तर हे बसतं आपल्याला 24,500 ला. एक वर्षाची वॉरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर देऊ शकता. मोबाईल नंबर आहे 9881661497, 9921282954. या नंबरला कॉल करून आपल्याला मशीन बुकिंग करायचं, 1000 रुपये ॲडव्हान्स भरायचे. बुकिंग झाल्यानंतर 1 ते 2 ते 3 दिवसामध्ये तुमची डिलिव्हरी घरपोच तुम्हाला मिळून जाते. धन्यवाद.